हाय, हॅलो, नमस्कार. म्हणजे नवीन रेसिपीमध्ये स्वागत आहे. आणि आजचा रेसिपी आहे रताळचे हलवा. आणि त्या हलवा कसं करायचं ते शेअर केलेलं आहे. तर रस रताळ इकडं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मग ते वरचं साल असं काढून घ्यायचं आहे. आणि इकडं साल काढून झालेलं आहे. आणि आता खोबरं असं किसणे आहे, त्या जरा किसून घ्यायचं आहे. हे बघा, असं बारीक मस्त छान पडतं आहे. आणि इकडं सर्व दूध आणि ड्रायफ्रूट्स आणि साखर आणि तूप हे सर्व टाकायचं आहे. आणि इकडं मस्त बारीकशी किसून घेतलेलं आहे रताळं. आणि इकडं गॅसवर एक पातेल ठेवतो आणि त्या पातेल्यामध्ये थोडंसं तूप टाकतो आणि तुपामध्ये ते रताळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तूप जास्त घालायचं नाही, आपल्याला दोन ते तीन चमचा तेवढंच घालायचं आहे. चला, इकडे तुपामध्ये व्यवस्थित भाजलेलं आहे रताळं. आणि त्यामध्ये आता साखर टाकतो जरा. साखर जास्त टाकायचं नाही, कारण रताळं गोडच असते. अर्धी वाटी मी साखर टाकलेलं आहे. आणि साखर विरघळेपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि साखरचं पाणी पण सुटते. आणि अर्धी वाटी दूध टाकलेलं आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यावर आता ड्रायफ्रूट्स घातलेलं आहे. आणि हे सगळं मिक्स करून त्यावर एक ताट झाकून मंद गॅसवर ठेवायचं आहे पाच मिनटं. आणि इकडं पाच मिनटं झालेलं आहे आणि मस्त मऊ हे झा तयार झालेलं आहे रताळीचे हलवा. झटपट तयार होणारा रताळीचे हलवा. चला, इकडं तुम्ही पण या खायला. आणि आजचा चौथा दिवस आहे उपवासाचा आणि उपवास माझा असतंय नऊ दिवस. आणि आज आज बनवलेला आहे रताळीचा हलवा. कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि परत भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.